नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे की देहू हे तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसलेले आहेत? मग यामध्ये चार ऑप्शन आहे, इंद्रायणी, प्रवरा, मुळा आणि मुठा. तर यामध्ये जे इंद्रायणी ही जी नदी आहे, तर या नदीकाठी देहू हे तीर्थक्षेत्र वसलेलं आहे. म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे इंद्रायणी नदी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ओझर या अष्टविनायक क्षेत्री असणारा गणपती कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? आता यामध्ये जे अष्टविनायक आहे, तर अष्टविनायकमध्ये जो ओझरचा गणपती आहे, त्या ओझरच्या गणपतीला विघ्नेश्वर असे म्हणतात. रांजणगावचा महागणपती, थेऊरचा चिंतामणी, पालीचा बल्लाळेश्वर आणि यामध्ये ओझरचा विघ्नेश्वर आहेत. त्यानंतर पुढे बघा, 1857च्या उठावातील क्रांतिकारक तात्या टोपे यांना कोठे फाशी देण्यात आली? मग यामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली आणि शिप्री हे चार ऑप्शन आहे. तर चार ऑप्शनमध्ये बघा, याचं योग्य उत्तर आहे शिप्री या ठिकाणी तात्या टोपे यांना फाशी देण्यात आली. 18 एप्रिल 1859 या दिवशी फाशी देण्यात आली आणि ठिकाण आहे शिप्री. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, बालकवी यांचं संपूर्ण नाव काय आहे? तर बालकवी या नावाने लेखन करणारे जे लेखक आहे ते लेखक आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. म्हणजे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी जे लेखन केलेलं आहे त्यांचं नाव आहे बालकवी. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोणती? आता यामध्ये आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी पश्चिम बंगालची राजधानी जी आहे तर ती कोणती आहे? तर ती आहे कोलकाता. या ठिकाणी ऑप्शन नंबर जे 4 आहे, हे 4 ऑप्शन याचं उत्तर आहे कोलकाता. म्हणजे अगोदर या ठिकाणी कलकत्ता असेही लोक म्हणायचे. अगोदरचे जे नाव आहे कलकत्ता. तर सध्या आपण जे नाव बघणार म्हणजे ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 4. तर पश्चिम बंगालची राजधानी, त्याचं नाव किंवा राजधानीचे शहर कोणतं आहे? तर ते आहे कोलकाता. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की विशाखापट्टणम हे प्रसिद्ध शहर कोणत्या राज्यात किनारपट्टीवरती आहे? मग या ठिकाणी माहिती देत असताना किनारपट्टी <clears throat> पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील जी किनारपट्टी आहे, तर यामध्ये पूर्वेकडील जी किनारपट्टी आहे यामध्ये विशाखापट्टणम हे बंदर आहे आणि विशाखापट्टणम हे जे बंदर आहे तर हे बंदर आपण बघत असताना चार ऑप्शन जे दिलेले आहे त्यापैकी एक ऑप्शन आहे ते म्हणजे आंध्र प्रदेश. म्हणजे विशाखापट्टणम हे जे बंदर आहे तर ते आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा जर कोसळली असता कोणाच्या सल्ल्यावरून राष्ट्रपती त्या राज्यामध्ये आणीबाणी पुकारू शकतो? तर यामध्ये राज्याचा जो प्रमुख आहे तर तो असतो राज्यपाल. म्हणजे राज्यातलं संपूर्ण काम हे राज्यपालाच्या सहीने होत असते आणि तो राष्ट्रपतीच्या हस्तक असतो. म्हणजे राज्यातलं काम मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ व्यवस्थित करत आहे का नाही हे बघण्याचं काम राज्यपाल करत असतात. म्हणून राष्ट्रपतीच्या सल्ल्यावरून राज्यामध्ये आणीबाणी पुकारू शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यपाल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावरती अभय निर्देशक असे कोणते चिन्ह आहे? तर यामध्ये महाराष्ट्र राज्याचा जो ध्वज आहे त्या ध्वजावरती जर आपण बघितलं तर हाताचा पंजा हे पूर्णपणे निशाण आहे. आणि आपल्याला माहीत असेल की 21 ऑक्टोबर हा पोलीस दिन असतो, 21 ऑक्टोबर. आणि जे पोलीस ध्वज आहे त्या ध्वजावरती हाताचा पंजा असतो. त्यानंतर गावातील जन्ममृत्यूंची नोंद कोण करतं? तर गावातील जन्ममृत्यूची नोंद करणारा जो प्रशासकीय अधिकारी आहे तर तो प्रशासकीय अधिकारी असतो ग्रामसेवक. म्हणजे जन्ममृत्यूची नोंद गावामध्ये कोण करतं तर ग्रामसेवक करत असतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे बघा की सदिश राशीचे उदाहरण सांगा. सदिश राशी आणि अदिश राशी असे ऑप्शन असते. तर यामध्ये जी सदिश राशी आहे तर सदिश राशीचं ऑप्शन कोण, म्हणजे सदिश राशीचं उदाहरण कोणतं आहे चारपैकी? तर बल हे सदिश राशीचं उदाहरण आहे. आणि वजन असेल, वेळ असेल, चाल असेल तर ह्या अदिश राशी आहेत. यामध्ये सदिश राशी आणि अदिश राशी, तर या ठिकाणी जे सदिश राशीचं उदाहरण आहे ते आहे बल आणि हे तीन जे ऑप्शन आहे ते अदिश राशीचे. यासंबंधी हे GSचे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.